नमस्कार, मी vidya patil. मी आज आपल्याला एक नवीन डिश दाखवणार आहे नाश्त्याची. त्याला लागणारे साहित्य प्रथम दाखवते. एक वाटी चुरमुरे धुतले, एक वाटी साबुदाणा धुतला मी, वाटी दीड वाटी तुम्हाला आवडेल तसा पोहे धुतले. खोबरं, कोथिंबीर, लिंबू वरून घालण्यासाठी, चवीला मीठ व साखर. आम्ही हे न्यू व्हायटल घाणा तेल वापरते मी, तोच फोडणीला टाकलेला आहे. आता कांदा मिरची फोडणीला टाकलेला आहे, भाजत आलेला आहे. सोपी रेसिपी पण छान आहे, करू शकताय तुम्ही, करून बघा. बऱ्याच याच्यापूर्वी टाकले मेथी भात, चिंचगुळाचे पोहे, कर्नाटकाचा सुसला करतात ना, तोच प्रकार आहे. पण एकदा मला सुचलेला पदार्थ, एकदा साबुदाणा भिजवलेला उरला, भडंग उरला तर करू शकताय. चुरमुरे असतात, पोहे तर आपण नेहमी करतो. आता हे पोहे पण मध्ये मध्ये साबुदाणा आलं की नाही, लहान मुलांना वगैरे आवड आवडेल ते इतकं छान लागतं भिजवलेलं मध्ये मध्ये साबुदाणा. हे चुरमुरे, चवीपुरते साखर, मीठ आणि हळद. तुम्ही याच्यात लाल तिखट पण वापरू शकता. ज्यांना तिखट आवडते थोडं घालायला हरकत नाही त्यांनी. थोडी मिरची पावडर पण आवडत असेल तर घाला. पटकन होते आणि लोकांना मी केले बऱ्याच वेळा प्रयोग आणि आवडलं लोकांना. मस्त कलर आणि पोहे पण. थोडंसं मिरची पावडर कलरसाठी टाकले मी, एक त्याला एक वेगळी चव. मेथकूट वापरू शकता याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे, तिखट वगैरे जे काय आहे ते. पुन्हा एकदा सांगते, चुरमुरे धुवायचे, साबुदाणा एक वाटी धुतलेले, आवडीप्रमाणे कमी जास्ती तुम्ही याच्यात करू शकता. साबुदाणा, पोहे आणि चुरमुरे. समजा कधी भडंग उरले, साबुदाणा भिजवलेला उरला तर करू शकता. नक्की ट्राय करून बघा, कळवा मला. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ट्राय करून बघा. हे बघा किती छान झालेले आहे, मस्त कलर आणि चव पण चांगली येणार आहे. आता सर्व करणार आहे घरातल्यांना. लिंबू घालायचं राहिले, लिंबू पिळायचा किंवा प्रत्येकाच्या डिशमध्ये द्यायचं ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे.
हे बघा ना, मध्ये मध्ये साबुदाणा वगैरे दिसतो ना, अप्रतिम दिसायला आणि चवीला पण. एक दोन मिनटं चवीला. कोणाकोणाला भूक लागते, लवकर हवे. वरून खोबरं आणि कोथिंबीर. डिश तयार आहे. नक्की करून बघा आणि ट्राय करा. कसं लागते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.